शुभ सकाळ मंडळी. सकाळ सकाळ निघालो चंद्रेश्वरला. वीस जण होतो, पण सात जण आम्ही पुढे आलो, ते पण चालत, बाकी सगळे टेम्पोने येतात. जाता जाता करवंद काढली आणि पुढे निघालो. पुढे निघालो तर लागली वैकुंठभूमी. इथून फक्त पाच मिनिटावर चंद्रेश्वर आहे. पुढे जाऊन ह्यांची वाट बघत होतो, पण हे काय आलेच नाहीत. मग आम्ही निघालो खाली तसेच आणि चालता चालता आलो आम्ही चंद्रेश्वरला. तिथे पोचलो, पण तिथे काही सामान नव्हतं. मग ह्यांनी तिथली झाडू एक होती, त्यांनी काम चालू केलं. चिले पिलेना मी कामाला लावलं पाणी आणायला. मी पण हाय, मी पण केलं काम, बट व्हिडिओसाठी करावं लागतं. ह्यांची वाट बघत बसलो होतो, तेवढ्यात हे दिसले बाबा, धीर आला. कुकारे करत आम्ही गेलो. ह्यांच्याकडे खूप सामान होतं, कारण की मिसळचा बेत होता. ते आणून सगळं ठेवलं. मी म्हटलं आधी मिसळ दाखवा. वाव, काय स्मेल येत होती. मम्मीला म्हणाली सगळेजण आधी नंदीला आंघोळ घाला, नंतर मग आपण करूया. आणि करावया म्हटल्या म्हटल्या पोरांनी उड्या मारला आणि पाण्यात. आणि ह्यांचं बघा काय चालू झालं, शर्यत शर्यत. वेदू म्हणतो मी जिंकलो, अरे जिंकलो. नंतर महिला मंडळसुद्धा आंघोळीला आला. हे बघा मावशानी भाजीचं काय चालू आहे. ह्यांची तो सोन साखळी बघून मी हसायला लागलो, तरी ह्या इथंच. नंतर बघतो तर काय, हे बघा, अरे सगळे पाण्यात मस्त एन्जॉय करतायत. मी मात्र व्हिडिओ करतोय, तरी पण ह्यांचा आपण तेच चालू आहे. मी लावला साबणाचा शोध, वाव. आणि हे बघ काय करताय. मी सकाळी सातला उठून महादेवांना पुष्पांची माळ केली होती, ती मस्त अर्पण केली. पूजा झाली, नंदीराजाला सुद्धा सजवून मस्त व्यवस्थित केलं. आणि आमची हिरो आली रांगोळी काढायला. त्याच्यानंतर हे डेकोरेटर बाहेरनं बोलले, निधी सावंत आणि सलोनी सावंत. मी एवढ्या गडबडीत कपडे विसरलो ते घरीच. हे नी कपडे धुवायला सुरुवात केली आणि मस्तपैकी महादेवांना आम्ही सजवून ठेवलं होतं. पूजा झाली आणि मेंटॉस भेटलं. वहिनी म्हणाली आपण दोघंच खाऊया. तेवढ्यात नारळ वाढवला आणि हे बघा काय ते, या नागपंचमी पूजवायलाच बसल्या होत्या. मम्मी गेली नंदीच्या कानात काहीतरी सांगायला. अरे काय सांगितलं, अरे सांगितलंच नाही मला काय ते हा. आणि यांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू झाला. त्याच्यानंतर आरती आम्ही केली, पटापट पटापट सगळी आरती केली. भूक लागली होती जाम. त्याच्यानंतर हे नारळ वाढवून घेतला आणि मी म्हटलं अरे मी फोडतो, एका ह्याच्यात फोडला रे, आणि महादेवांना अर्पण केला. त्याच्यानंतर आधी इथे खायची तयारी, वहिनीने संजना वहिनीने मिसळ केलेली तिच्या पद्धतीने. मी सुद्धा कानात पटकन काहीतरी सांगून घेतलं, कोणी बघितलं नाही. त्याच्यानंतर वहिनी बघा वाढता वाढता स्वतःच खाते. आधी तिला म्हटलं काय चालू आहे, आम्ही सगळे खायला बसलो आणि मी सुद्धा म्हटलं मला भूक लागली, मला द्या. दीड वाजला होता. आणि वहिनीला म्हटलं एक नंबर केलेस रे. मम्मीला म्हटलं धर, नको नको म्हणते आणि खाते आणि वा वा करते. तेवढ्यात बघतो तर काय हे बघा माशांना खायला घालतात. तेवढ्यात आम्ही निघालो आणि बाय असं मस्तपैकी नारा करून जयघोष करत निघालो. हे बघा बायकांचं एकच असतं, बडबड बडबड नुसती. आणि टेम्पोत बसून निघालो, टेम्पोत नुसती गर्दी आणि घरी आलो. कसा वाटला व्हिडिओ, आवडला? Thank.